नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Tech Finance मध्ये खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये जबरदस्त अशी माहिती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एक कलाटणी देणारा हा व्हिडिओ असू शकतो. यामध्ये शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करायची या अनुषंगाने आजचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत आपण जरूर पहा. यामध्ये महत्वपूर्ण आणि अतिशय जबरदस्त युनिक अशी माहिती तुम्हाला भेटणार आहे. शेअर मार्केटचा थरार, नवख्यांसाठी पहिलं पाऊल, करोडपती बनण्याचा मार्ग, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला सुरुवात करत असताना तुम्ही कधी स्वप्न पाहिलंय का की तुम्ही तुमच्या पैशांना तुमच्यासाठी काम करायला लावाल? शेअर मार्केट ती जादुई जागा आहे जिथे तुमचं स्वप्न खरं होऊ शकतं, तुम्ही करोडपती होऊ शकता. पण कसं सुरू करायचं हे अगदी पाच मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुमच्या गाडीला सीट बेल्ट बांधा आणि आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेअर मार्केटचा थरार सुरुवातीला आपण समजून घेऊया. शेअर मार्केट म्हणजे काय? यामध्ये ही एक अशी जागा आहे जिथे तुम्ही कंपन्यांचे शेअर्स विकत घेऊ शकता आणि त्यांच्या यशात सहभागी बनू शकता. जेव्हा कंपनी मोठी होते तेव्हा तुमचे शेअर्सही वाढतात आणि मग तुमच्या खिशात येतो तो भरपूर असा पैसा. पण थांबा, यात रिस्क पण भरपूर आहे. म्हणूनच शेअर मार्केट हा एक थरार आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं. जिथे ज्ञान आणि धैर्य तुम्हाला जिंकायला शिकवतं तिथे तुम्ही पैसे कमवू शकता, म्हणजेच शेअर मार्केट. तयार आहात का या गेम मध्ये उतरायला? तर नक्कीच सुरुवात करा. पहिलं पाऊल कसं सुरू करायचं? तर शेअर मार्केटमध्ये उतरण्यासाठी तुम्हाला काही सोप्या पायऱ्या फॉलो करायच्या आहेत. चला एक एक पायरी आपण पाहूया. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला डीमॅट आणि ट्रेडिंग खातं उघडावं लागेल. झिरोधा, अपस्टॉक्स किंवा एंजल ब्रोकिंग किंवा ग्रो, जे सोपं जाईल तुम्हाला. या प्लॅटफॉर्मवरती मोबाईलच्या मोबाईलमध्ये हे असे ऍप असतात. हे ऍप तुम्ही डाउनलोड करा आणि यामध्ये तुमचं डीमॅट खातं उघडा. आता याच्यासाठी कोणती कागदपत्र लागतील? Aadhaar card, PAN card, bank खात्याचा तपशील जसं की चेक किंवा पासबुक हे आपल्याला लागणार आहे आणि थोडंसं इंटरनेट आपल्याला लागणार आहे. आता इथे एक टिप मी तुम्हाला देतोय, कमी ब्रोकरेज फी असलेला विश्वासू ब्रोकर निवडा. तुम्ही घरी बसून हे सगळं ऑनलाईन करू शकता. शेअर मार्केटचं बेसिक ज्ञान जरूर घ्या, ही दुसरी पायरी. यामध्ये तुम्हाला युट्यूब चॅनलवरती असलेले अनेक शेअर मार्केट संबंधातले बिगिनिंगचे व्हिडिओ पाहायला पाहिजेत. थेट पैसा लावण्याआधी थोडं शिका, शेअर मार्केटचं बेसिक समजून घ्या. स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स काय असतात, डिव्हिडंड्स काय आहे आणि मार्केट ट्रेंड्स हे समजून घ्या. युट्यूबवर मोफत ट्युटोरियल्स बघा किंवा झिरो टू हिरो सारखी पुस्तकं वाचा. वॉरन बफेट यांचं आत्मचरित्र तुम्ही देखील वाचू शकता. आता मजेदार टिप्स इथे सांगतोय. यामध्ये काही गेम्स खेळून शेअर मार्केट यामध्ये तुम्ही क्विज ऍप्स वापरून शेअर मार्केट चे प्रश्न असलेले क्विज ऍप वापरून शेअर मार्केट शिकू शकता. यामध्ये तुम्हाला थोडीशी मजा देखील येईल. छोट्या गुंतवणुकीपासून सुरुवात करा, ही आपली तिसरी पायरी आहे. पहिल्यांदा मोठी रिस्क घेऊ नका. पाचशे किंवा एक हजार रुपयांपासून सुरुवात करा. ब्ल्यूचिप ब्ल्यूचिप कंपन्यांमध्ये चे शेअर्स घ्या, जसं Reliance, Tata, H D F C bank किंवा बजाज फायनान्स यासारखे शेअर्स घ्या. हे सुरक्षित आणि स्थिर असतात, यामध्ये जोखीम कमी असते. आता इथे एक प्रो टिप मी तुम्हाला फुकटात देतोय. S I P, systematic investment plan, याद्वारे म्युच्युअल फंड्स मध्ये गुंतवणूक करा डायरेक्ट शेअर मध्ये करण्यापेक्षा. यामुळे रिस्क कमी होतो आणि पैसा हळूहळू वाढतो, मात्र इथे रिस्क कमी आहे. तर मुख्य तिसरा भाग ज्यामध्ये काय आहे, यशस्वी होण्यासाठी या मार्केटमध्ये संशोधन करा. कंपनीचा इतिहास, तिची कमाई आणि मार्केट ट्रेंड्स पहा. भविष्यामध्ये ती कसं काम करेल या अनुषंगाने प्रयत्न करा. भविष्यामध्ये कुठले सेक्टर चांगल्या स्वरूपाचे काम करतील, इलेक्ट्रॉनिक्स, पॉवर जनरेटिंग किंवा घर बांधकाम व्यवसायातील जे कंपन्या आहेत यासारख्या भविष्यामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांचा शोध घ्या आणि चांगल्या कंपन्या निवडा. अधिक माहिती हा तुमचा सर्वात मोठं हत्यार आहे, त्यासाठी माहिती जरूर गोळा करण्यावरती भर द्या. सगळ्यात महत्वाची टिप्स म्हणजे भावनांवर आवर घाला. इमोशनल ब्लॅकमेल होऊ नका किंवा इमोशनली कुठलेही निर्णय घेऊ नका. मार्केट खाली गेलं तरी घाबरू नका आणि वर गेलं तरी लोभ करून जास्ती खरेदी करू नका. शांत डोक्याने निर्णय घ्या. डायव्हर्सिफाय करा, लिक्विडिफाय करा, म्हणजे वैविध्यीकरण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. एकाच स्टॉकमध्ये, एकाच म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणं टाळा. सगळे पैसे एका स्टॉकमध्ये लावू नका, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करा, विभाजन करून गुंतवणूक करा. कुठल्याही टिप्स ऐकू नका, फेकाड्या टिप्स ऐकू नका. सोशल मीडियावर हा स्टॉक वाढेल अशा टिप्स वर विश्वास तुम्ही जरूर ठेवता, ते ठेवू नका, अजिबात ठेवू नका. तुमचं स्वतःच संशोधन करा आणि मग निर्णय घ्या. सातत्य, कन्सिस्टन्सी, सातत्य अवश्य ठेवा. शेअर मार्केट हा लॉंग टर्मचा गेम आहे जिथे धीर धरून तुम्हाला जिंकायचं आहे. म्हणून साठी पाच वर्ष, दहा वर्ष असं विजन ठेवूनच तुम्ही पैशांची गुंतवणूक करा. चांगल्या कमालीचे स्टॉक्स निवडा आणि तिथे पैसे तुम्ही गुंतवणूक करा. तसंच मित्रांनो, तुम्हाला शेअर मार्केट हा एक रोमांचक प्रवास आहे जिथे तुमचं स्वप्न खरं होऊ शकतं. आजच तुमचं डीमॅट खातं उघडा, छोटी गुंतवणूक सुरुवात करा आणि हळूहळू तुमचा पोर्टफोलिओ हा वाढवा. हा अनुभवाचा थरार, अनुभवाचा नक्की या ठिकाणी मजा घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, प्रेरणादायी वाटला, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेअर मार्केटच्या प्रवासाबद्दल कमेंट्समध्ये सांगा, काय अडचणी असतील ते देखील सांगा. आजच सुरुवात करा आणि करोडपती बनण्याच्या दिशेने तुमचं पहिलं पाऊल तुम्ही टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. भेटू एका नवीन आणि नाविन्यपूर्ण अर्थसमृद्ध करणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.